सूत्र मी दीपक दादा यांच्याकडे सोपवतो.
धन्यवाद गजानन दादा, खूप छान करताय. सगळ्यांचंच मनपूर्वक मनपूर्वक असं स्वागत.
आलं आलं.
श्री देव देवानंद श्रावण सोनवणे, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामसेवक, भोकर जळगावहून आलेले त्यांच्या कुटुंबांसोबत सर आले. सगळ्यांना विनंती करतो आपण मंचावरती जाऊन आपण जोरात टाळ्या वाजवायच्या या देवानंद सरांसाठी. देवाचा आनंद ज्यांना मिळतो असे देवानंद
अग्निगत प्रज्वलित राहो याच आम्ही त्यांना शुभेच्छा देतो सर. कारभारी सरांनंतर बळवंत मारुतराव पडोळे, सरपंच कांद्री पारशिवनी यांनी तयार राहायचं आहे. अगदी थोडेच पुरस्कार राहिले आहेत तरी
सोबत येण्याची मी विनंती करतो. कृपया काही सरपंचांना काही पुरस्कार.
टाळ्या वाजवा सरांसाठी जोरदार एकदा टाळ्यांचा धमाका झाला पाहिजे या ठिकाणी. केंदूर शिरूरचे सरपंच श्री अमोल शांताराम थिटे सर यांना विनंती करतो की आपण मान्यवरांच्या हस्ते आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. अगदी या दीपाच्या आणि या सर्व श्रोत्यांच्या साक्षीने. यानंतर श्री यानंतर एक छायाचित्र घेऊ आपण. या या राजेंद्र पांडुरंग पाटील. यापेक्षा दर्दी किती याला जास्त महत्व आहे आणि दर्दी लोकांच्या जीवावर नालंदा उभे आहे. त्यामुळे तुमच्या कार्य आज प्रत्येक जण या सभागृहामधून या पुरस्कार व्यासपीठावर.
चला सेपरेट काढा चला.
कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्ता: मुख्य संपादक एम बी साकोरे, संतश्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस, सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो अडुसष्ट एकशे पंचवीस. सहसंपादक संजय साकोरे, अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस.